S R A वरून हायकोर्टानं राज्य सरकारला खडे बोल सुनावलेत. तीस वर्षानंतरही mumbai झोपडपट्टी मुक्त का झाली नाही? आपल्याला मोकळ्या जागांची गरज नाहीये का? अशा प्रश्नांची सरबत्ती करत झोपडपट्टी पुनर्वसन म्हणजेच S R A कायदा निष्प्रभ ठरत असल्याबद्दल mumbai उच्च न्यायालयानं राज्य सरकारला सुनावलंय. या सुनावणीत न्यायालय नेमकं काय म्हणालं पाहूया. mumbai झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी झोपू कायद्यातील तरतुदींची अंमलबजावणी करण्याचं काम सरकारचं आहे. खाजगी विकासक झोपडपट्टीवासियांचा बळी घेत आहे. आपल्याला केवळ उंच इमारतीच हव्या आहेत का? मोकळ्या जागांची गरज नाहीये का? परदेशातील शहरांमध्ये मोकळ्या जागा ठेवण्यावर भर दिला जातो. शाश्वत विकासाची आपल्याला गरज आहे, कॉन्क्रीटच्या जंगलांची गरज नाही असं म्हणत झोपडपट्टीवासीय खाजगी विकासकांच्या निर्णयावर अवलंबून आहेत. खाजगी विकासक झोपडपट्टीवासियांचा बळी घेतायत असं म्हणत उच्च न्यायालयाने या कायद्यावरून खडे बोल सुनावलेत. सरकार आणि प्राधिकरणाची बघ्याची भूमिका असल्याचं ताशेराही कोर्टानं ओढलेला आहे. भाडेतत्वावरील घर योजनेचा विचार करा असं म्हणत या सगळ्यावर एक उपाय सुचवण्याचा सुद्धा प्रयत्न झालेला आहे. सूचना कोर्टाकडून आलेली आहे.
Zee चोवीस तास.